City News, वसा जनसेवेचा.
शेत रस्त्यांसाठी लोकप्रतिनिधी उदासीन दिसून येत आहेत. 2 वर्षांपासून हा प्रश्न रेंगाळत असून रस्त्यासाठी रुईखेड मायंबा येथील महिला शक्ती एकवटली व त्यांनी भर पावसातच 2 दिवसांपासून शेतातच बेमुदत उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. रुईखेड मायंबा येथील महिला शेतकऱ्यांनी गेल्या 2 ते 3 दिवसांपासून भर पावसात शेतातील रस्ता खुला करून द्यावा या मागणीसाठी बेमुदत उपोषण सुरू केले. मात्र महसूल यंत्रणेला याचे सोयरे सुतक दिसून येत नाही. प्रशासनाने अद्यापही या शेतकऱ्यांच्या उपोषणाची साधी दखलही घेतली नाही. उपोषणकर्ते शेतकऱ्यांची या रस्त्यावर जवळपास 100 एकराच्या वर शेती आहे. या शेतामध्ये जाण्यासाठी जो वहिवाटीचा वडिलोपार्जित रस्ता होता तो सुरुवातीलाच एका शेतकऱ्याने अडवल्याने शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाण्याचा रस्ता बंद झाला. गेल्या 2 वर्षांपासून रस्ता अडवल्याने या शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी अडसर निर्माण झाला आहे. पेरणीसाठी सुद्धा या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, बैलगाडी किंवा इतर साधने शेतामध्ये नेता येत नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची शेती पडीत सुद्धा आहे. तर काही शेतकऱ्यांनी दुसऱ्याच्या शेतामधून विनंती करून आपल्या शेतात पेरणी केली. मात्र आता पावसाचे दिवस असल्यामुळे आणि शेती पेरलेली असल्यामुळे इतर शेतकरी त्यांच्या शेतामधून या शेतकऱ्यांना जाऊ देत नाही. परिणामी शेतकऱ्यांच्या शेतातील जी काही शेतीची कामे आहेत ती सध्या रेंगाळलेली आहेत. शेतकऱ्यांना बी बियाणे असेल, खत असेल डोक्यावरती न्यावे लागत असून मजुरांना सुद्धा शेतामध्ये जाता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये जो संबंधित शेतकऱ्याने रस्ता अडवला आहे तो रस्ता खुला करून द्यावा या मागणीसाठी गेल्या 2 वर्षांपासून हे शेतकरी महसूल प्रशासनाकडे चकरा मारत आहेत. मात्र महसूल प्रशासनाने अद्यापही या शेतकऱ्यांचा रस्ता खुला करून दिला नाही. परिणामी शेतकऱ्यांनी आता शेतामध्येच भर पावसात आमरण उपोषण सुरू केले असून यामध्ये महिला शेतकऱ्यांची सुद्धा संख्या मोठी आहे. त्यामुळे तत्काळ महसूल प्रशासनाने या शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष देऊन त्यांचा रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी उठत आहे.
मी उन्हाळ्याच्या शेती आम्हाला सोप्या जात्या, इकडून तिकडून खत आणतो आम्ही, आजूबाजूला कोणाच्या वावरातून आणतो, कसं बी आणतो. पण आता हे दिवस लय अडचणीचे येते ना आमचे. आता माल काढायचा, आता कसा काढा, कसं न्या, कुणीकडं न्या, मग खत कसं आणा, हा लय विचार पडा ना आता. लय अवघड शेती चालली ती आम्हाला. आमच्या सासू सासऱ्यापासून आम्ही या रस्त्याने जातो ना, माझ्या लग्नाला 35 वर्ष झाली. मी जायले ना, जाते येते ना. मग मालकन मी बैलगाडी मोटरसायकलवर नाही जायचं बा, बैलगाडीने जाऊ. आज ते येत होतो आम्ही, जात होतो. पण आता ही अडचण आल्यामुळं काय त्या त्याकड्या त्याकड्या ना या जा.
बरं, तहसीलदार येऊन गेले, काय म्हटलं तहसीलदार?
तहसीलदार आता म्हणते की काय ते मला ते पुढचं काही सांगितलं जात नाही साहेब. पण हे जे रस्त्याचं आहे ते या ना, आम्हाला रस्ता खुल्ला करून द्या. ते काहीतरी बोलले आमच्या माणसासोबत की बा होईन तावर लवकर होत नसतं. माझ्याकडे 10-10 वर्ष भांडण आहे. पण आमची तशी त्याच्यापेक्षा जास्त अडचण आहे ना. मग आम्ही शेत्या का पडीत पा टाकून द्या का? काही कोणी गव्हर्नमेंट सर्व्हिसला नाही, सगळे शेतकरी लोक आहे आम्ही.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.